चुपचाप उभं राहून भाषण द्यायचं. कारचा वापर करायचा नाही, गाडीचा वापर करायचा नाही, बैलबंडीमध्ये फिरायचं. शोध हे विज्ञानानं लावलेले आहे. कट्टरता सोडला पाहिजे, आधुनिकवाद, परिवर्तनवाद, नवमतवाद आपण स्वीकारला पाहिजे. हे मी सांगत नाही, हे तुकडोजी महाराज सांगतात. ऐशा ज्या चालीरीती झुगारुनी द्याव्या हातोहाती, प्रसंगी करावी नवनिर्मिती समाज नियमांची. आणि ती जबाबदारी आपल्या प्रत्येकावर आहे. राष्ट्रसंत विचार साहित्य संमेलनाच्या माध्यमातून निश्चितपणे ती जबाबदारी आदरणीय वेळुकर दादांसारखे, बरगट दादांसारखी सगळी ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी बसलेली आहे. साहित्य संमेलन ते घेतात. आनंदाचा प्रसंग आहे, आनंदाचा क्षण आहे. दरवर्षी अशा प्रकारचे साहित्य संमेलन व्हावे आणि त्या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं साहित्य जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचण्यासाठी आपण सगळ्यांना प्रयत्न करूया. राष्ट्रसंतांचं साहित्य हे जगाला दिशा देणारं साहित्य आहे. राष्ट्रसंतांचं साहित्य हे मानवमुक्तीचं साहित्य आहे. या साहित्याच्या माध्यमातून जगाचे प्रश्न सोडवण्याची ताकद राष्ट्रसंतांच्या साहित्यामध्ये आहे आणि ते साहित्य जगापर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करूया. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय गुरु.
आदरणीय बोकेदादांनी सुद्धा स्त्री व साहित्य याबद्दल सुंदरच मांडणी केली आहे आपल्यासमोर. त्यानंतर आपल्यासमोर एक छोटी मंजिरी उपस्थित आहे, ही सुद्धा दोन शब्द आपल्यासमोर व्यक्त करेल अशी मी तिला विनंती करते.
हो, माईक आहे तिथं. बटन चालू कर, बटन चालू कर.
परमपूजनीय श्री गुरुदेव, चराचरात वास करणारी श्री गुरुदेव शक्ती आज राष्ट्रसंत विचार संमेलनाच्या निमित्ताने मानवतेचे महान पुजारी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, या विश्वाचे पॉवर हाऊस श्री समर्थ आडकोजी महाराज, पूज्य मुंजळा माता यांना नतमस्तक होते.
मानवता ही धर्म मेरा, इंसानियत पक्ष मेरा, सबकी भलाई धर्म मेरा, अशा या महान संतांचे विचार ग्रामगीतेतील रूपाने आपल्याला मिळालेले आहे. आजच्या मोबाईल व इंटरनेटच्या युगात भरकटलेल्या युवा पिढीला संतांच्या विचाराची गरज आहे. त्याकरिता महिला जागृत असली पाहिजे. त्यासाठी गर्भापासूनच सुसंस्कार देणे हे आजच्या महिलेची जबाबदारी आहे. जिजामातेप्रमाणे अर्धचंद्रकोर टिकली लावली म्हणजे होत नाही, तसे विचार असायला पाहिजे. जिजामाता व मंजुळा माता या कोणत्याही वर्ग शिकलेल्या नव्हत्या, पण मातेचे उत्तम गुण त्यांच्यात होते. पण मातेचे उत्तम गुण त्यांच्यात होते. म्हणूनच शिवाजी महाराज आणि तुकडोजी महाराज हे आपल्या विश्वाला लाभले. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रामगीतेत म्हणतात, मातेच्या स्व स्वभावी पुत्राचे घडण, त्यात उज्ज्वल ठेवी तिचे वतन. स्त्रीच्या तेजस्वरीचे पुरुषांचे मोठेपण ऐसे आहे. तिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाला उद्धारीन. आईच्या वागणुकीचा परिणाम हा मुलांच्या संस्कारावर पडत असतो. म्हणूनच महिला ही जागृत असली पाहिजे. सोबतच पुरुषांची सुद्धा साथ असणे गरजेचे आहे. बापाने मुलगा नाही शिकवला तोची पापाचा भागीदार झाला. ऐसे शिक्षण देणे त्याला अगत्याचे. नुसते नको उच्च शिक्षण, येथे गेले मागील युगी लपून. आता हवा कष्टी बलवान सुपुत्र भारताचा. स्त्री पुरुष हे संसार रथाची दोन चाके आहे. नवीन युग हे खूप झपाट्याने विकसित होत चालले आहे. काही कुठ काही कुठे चार पायऱ्या चढावे लागत नाही, ते तुम्हाला पुढील तपाडे तपाडिया मॉलमध्ये दिसून येईल. ते तुम्हाला पुढील तपाडिया मॉलमध्ये दिसून येईल. आजच्या नवीन आजच्या नवीन पिढीला आजच्या नवीन पिढीला आजच्या नवीन पिढीला सं आजच्या नवीन पिढीला संतांच्या विचाराची गरज आहे. जय गुरु.
खूप छान बेटा. आता यानंतर आदरणीय सौ पूनमताई पाटील या आपले दोन दोन शब्दात आपलं व्यक्त मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करते.
सर्वप्रथम राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या स्मृतीस वंदन करते. त्याचबरोबर शिक्षण स्त्री शिक्षणाचा प्रवक्त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या सुद्धा स्मृतीस अभिवादन करते. आयोजकांनी आधीच सांगितलंय, खरं तर अकरा ते बारा हा आपला वेळ होता. मी समजू शकते, मलाही पुढे साडेबाराला एक कार्यक्रम, नियोजित कार्यक्रम आहे, तिथे जायचंय. त्यामुळे कार्यक्रमाचा वेळ चुकली तर ती त्याचा किती त्याची किती अडचण होते हे मी समजू शकते. त्यामुळे मी अगदी एकच मिनिटामध्ये पण या तिसऱ्या राज्यस्तरीय राष्ट्रसंत श्री